नमस्कार. अ, नुकतीच Bharat चोवीस तासवर आम्ही जोगेश्वरी परिसरातील छत्रपती राजाराम गार्डन आणि पूनमनगर परिसरातील फॉरेस्ट गार्डन यामध्ये झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामांबाबत बातमी प्रसारित केली होती. याबाबत संपूर्ण पुरावे आम्हाला सुवर्णरत्न फाउंडेशनचे मुंबई सचिव आशिष विचारे यांनी दिलेले आहेत. तर या डॉक्युमेंट्समध्ये नेमकं काय आहे, कंत्राटदाराकडून आणि गार्डन सेल विभागाकडून किती मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, हे मी या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपणास आज सांगणार आहे. तर महानगरपालिका प्रशासनाने नायशा नामक एका कंत्राटदाराला जोगेश्वरीतील राजाराम गार्डन, त्याचप्रमाणे पूनमनगर परिसरातील फॉरेस्ट गार्डनच्या सुशोभीकरणासाठी दोन कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचा कंत्राट दिला होता. तर या कंत्राटात उच्च दर्जाचे खेळण्याचे साहित्य, जिमचे साहित्य, बांधकामाचे साहित्य वापरण्यासाठी सांगितले होते. पण तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष गार्डन्समध्ये जाल तेव्हा तुम्हाला दिसेल की या कंत्राटदाराने पन्नास लाखांचे सुद्धा काम केले नाहीये आणि जे पण काम केले आहे ते पूर्णपणे निकृष्ट दर्जाचेच आहे. आता मी जे तुम्हाला सांगणार आहे ते ऐकून तुम्ही हैराण व्हाल. महानगरपालिका गार्डन सेलच्या अधिकाऱ्यांनी छत्रपती राजाराम गार्डन आणि पूनमनगर येथील फॉरेस्ट गार्डन या उद्यानासाठी विशेष प्लान आराखडा तयार केला होता. आता या आराखड्यानुसार छत्रपती राजाराम गार्डनमध्ये तरुणांसाठी चेस खेळण्यासाठीचे नियोजन करण्यात आले होते. मात्र या कंत्राटदाराने चेसचा आराखडाच गायब करून टाकलेला आहे. तर राजाराम गार्डन आणि फॉरेस्ट गार्डनमध्ये लहान मुलांचे खेळण्याचे आणि जिमचे साहित्य लावण्यात आलेले आहे. ही खेळणी जर तुम्ही तपासून पाहाल तर या सर्व खेळण्यांना आणि जिमच्या साहित्यांना अक्षरशः जंग पकडायला सुरुवात झालेली आहे आणि जमिनीपासून हलण्यास देखील सुरुवात झालेली आहे. त्यामुळे निश्चितच मुलांना गंभीर दुखापत होण्याची सुद्धा शक्यता आहे. बरं, आता गार्डनमध्ये रबर मॅट्स लावण्यात आलेले आहेत. हे मॅट्स पण आता पूर्णपणे सडलेल्या अवस्थेत आहेत. आता जे दस्तावेज आम्ही आम्हाला जे सुवर्णरत्न फाउंडेशनकडून जे प्राप्त झालेले आहेत त्यावर एक नजर टाकूयात. यामध्ये एका रबर मॅटची किंमत नऊ हजार एकशे दोन रुपये लावण्यात आली आहे. पण जर बाजारात आपण त्याची किंमत पाहिली तर एक रबर मॅट फक्त एकशे साठ ते दोनशे रुपयांमध्ये मिळतो आणि ते पण उत्कृष्ट दर्जाचे. लहान मुलांसाठी जे झोपाळे लावण्यात आले आहेत त्याची किंमत कंत्राटदाराने बेचाळीस हजार चारशे पस्तीस रुपये लावली आहे. पण हेच जर बाजारात आपण पाहिला तर याची किंमत फक्त अठरा हजार रुपये एवढीच आहे. कंत्राटदाराने घसरगुंडीची किंमत एकोणपन्नास हजार दोनशे रुपये लावली आहे, तर याची बाजार किंमत फक्त अठरा हजार रुपये एवढीच आहे. पाहिलात किती मोठा भ्रष्टाचार सुरू आहे.
आता पूनमनगरमधील फॉरेस्ट गार्डनमध्ये स्टोर रूम पूर्णपणे तोडून पुन्हा बांधायचे होते, पण या रूमची फक्त डागडुजी करण्यात आलेली आहे. आणि जर आतमध्ये जाऊन आपण पाहिला तर यामध्ये मोठ्या प्रमाणात गळती सुद्धा होते. गार्डनमधली गटारं अक्षरशः उघडी ठेवण्यात आलेली आहेत. अशी बरीच मोठी लिस्ट आपल्याकडे आहे. दुर्दैवाने गार्डन सेलच्या अधिकाऱ्यांनी या सर्व बिलांवर शिक्कामोर्तब केला असून करदात्या मुंबईकरांच्या पैशांवर अक्षरशः डल्ला मारलेला आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा एकमात्र उद्देश हाच आहे की आपल्या पाठीमागे काय काय कार्यक्रम चालतात, किती भ्रष्टाचार होतोय हे सर्वांना कळले पाहिजे, कारण आपण सर्व करदाते आहोत. अगदी प्रत्येक गोष्टींवर सरकारद्वारे कर आकारला जातो आणि हा पैसा शेवटी असे मुजोर कंत्राटदार आणि काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या घशात जातो. तर माझी जोगेश्वरीतील आणि पूनमनगरमधील रहिवाशांना विनंती आहे की आपण सर्वांनी स्वतः जाऊन याबाबत पाहणी करावी आणि याबाबत संबंधित प्रशासनाला जाब विचारावा. आता दोन्ही गार्डन्सचे लोकार्पण होणार आहे, त्या अगोदर माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की अशा कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी. त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर, मुख्यतः गार्डन सेलच्या संबंधित अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करावी आणि या दोन्ही गार्डन्सचे याच कंत्राटदाराकडून पुन्हा सुशोभीकरण करून घ्यावे, तेही उत्कृष्ट दर्जाचे साहित्य वापरून. धन्यवाद.